राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मुंबई, सोलापूर तसेच बाहेर राज्यातील चेन्नई, बेंगलोर व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक बारा मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते तेरा हजार पाचशे शहाण्णव क्विंटल कांद्याची आवक आज झाली होती. एक दोन लॉट एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर मुंबई येथे शंभर कांदा गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा नऊशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सफेद कांदा गुजरातचा एक हजार पाचशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत सफेद कांदा आज मुंबई येथे विकला आहे. तर सोलापूर येथे एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक झाली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहे. तर चेन्नई येथे त्रेचाळीस गाड्यांची आवक झाली होती. मीडियम कांदा एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर दोन हजार चारशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कांद्याला आज चेन्नई येथे बाजारभाव निघालेले आहेत. तर बेंगलोर येथे टोटल सत्तावीस हजार आठशे एकोणनव्वद कांदा गोण्यांची आवक झाली होती. त्यामधून पाच दहा टक्के सुपर क्वालिटीचा माल महाराष्ट्रातील काही लॉट दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मीडियम कांदा एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नव्वद टक्के ॲव्हरेज क्वालिटी माल हा एक हजार रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर हैद्राबाद येथे आज चाळीसपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटी कांदे एक हजार ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.